महाराष्ट्राच्या आराध्य दैवत तमाम हिंदूंचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक निमित्त आपण सर्व इथे जमा झालेलो आहोत कालच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभेचे का लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने मेघडंबरीसहित छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली खर तर महाराजांची जी मूर्ती आहे ती कधीच अर्धाकृती किंवा हात कापलेली नसावी संपूर्ण अशी मूर्ती असावी आणि त्या मूर्तीचे आपण पूजन करावे कारण महाराज हे कोणी पुरुष नव्हते तर ते आपल्या तमाम हिंदूंचे आणि देव आहेत आणि त्याच्या त्यांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण तुम्ही रुवा सोसायटीतून सर्व नागरिक इथे आला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो यापूर्वी आपल्याला जो इतिहास शिकवला गेला त्याच्यामध्ये संपूर्ण मुघलांचं असं महिमा केलं जात होतं त्याच्यामुळे आपल्या महाराजांचा जो इतिहास होता तो तरुण पिढीला माहिती नव्हता किंवा आपल्यालाही माहिती नव्हता परंतु आता जे देशामध्ये हिंदुत्ववादी हिं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे छत्रपती संभाजी महाराजांचे जे कार्य आहे ते सर्वांसमोर येत आहे आणि लोक जागृत होत आहेत तरुण पिढी तर अतिशय महाराजांच्या नावाने पछाडून निघालेले आहेत जे महाराजांचे गडकिल्ले आहेत तिथे जाऊन स्वच्छता अभियान करणं किल्ल्यांचं संरक्षण करणं हे सर्व कामं आता तरुण पिढीच्या माध्यमातून होत आहे एक अतिशय आनंदाची ही बाब मला वाटतं आहे आणि सुद्धा ही जी नवीन नवीन मुलातात येतात त्यांना आपल्या शिवाजी महाराजांचं जे योगदान आहे धर्मासाठी ते सांगितलं पाहिजे पाहिजे छत्रपती संभाजी महाराजांचं योगदान आहे पोचलं पाहिजे आणि घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील महाराणा प्रताप असतील गुरु गोविंद सिंग असतील यांच्या यांची पुज, पूजा झाली पाहिजे कारण यांच्यामुळे आज आपण आहोत आपल्या सर्वांना माहित आहे काशी की कला मथुरा मथुराम मस्जिद मधली अगर शिवाजी न होते तो हम सबकी सुन्नत होती रुनवाल गार्डनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यभिषेक सोहळा ह्या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे या ठिकाणी डोंबिवली शहराचं लाडकं नेतृत्व शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय महेश दादा आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल रुणवाल गार्डनच्या वतीने दादाचं खूप खूप या ठिकाणी सर्वांच्या वतीने खूप खूप स्वागत त्याचबरोबर डोंबिवलीतील एक युवा उद्योजक सन्माननीय सुजितादा नेहमी गोरगरिबांच्या पाठीमागे ही जोडी खंबीरपणे पाठीशी उभी राहतात कुठलंही शिवकार्य असलं तर दादाच्या नेतृत्वाखाली ह्या डोंगरी शहरामध्ये होत असतं तसंच आपल्या रुनॉल गार्डनचे अध्यक्ष सन्मान्य विखी दादा यांच्या नेतृत्वाखाली आपण खूप जणं मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या जातात सर्व रहिवाशांचे मी खूप खूप ह्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने सर्वांचे खूप खूप ह्या ठिकाणी आभार मानतो आणि सुजितदाला विनंती करतो की या ठिकाणी राज्यभिषक्तळायच्या आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा